पुण्यामधील मुंढवा जमीन घोटाळा कथित गैरव्यवहार प्रकरणी पार्थ पवारांना अभय मिळाल्याचं दिसतंय. खारगे समितीचा अहवाल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना सादर झालाय. पार्थ कंपनीचे भागीदार असले तरी त्यांचा मुंढवा जमीन खरेदीमध्ये थेट संबंध नाही. अमेडिया कंपनीने हा व्यवहार केला असला तरी पार्थ पवार यांची स्वाक्षरी नाही. व्यवहारासाठी मदत केलेले तहसीलदार सूर्यकांत येवले आणि दुय्यम निबंधक तारू यांच्या विरोधात कठोर कारवाईची शिफारस झाली आहे. अमेडिया कंपनीच्या वतीनं व्यवहार करणाऱ्यांच्या विरोधात फौजदारी कारवाईची शिफारस करण्यात आली आहे. या जमीन घोटाळ्याच्या प्रकरणाच्या चौकशीसाठी नियुक्त केलेल्या खारगे समितीचा हा अहवाल महसूल मंत्र्यांना देण्यात आलाय आणि सार्वजनिक हा अहवाल करावा अशी शिफारसही समितीने केली. या समितीनं जमीन व्यवहाराशी संबंधित कागदपत्रांची छाननी, महसूल विभागातील नोंदीची तपासणी तसंच संबंधित अधिकारी आणि पक्षकारांचे जबाब नोंदवले. अहवालात जमीन हस्तांतरण प्रक्रिया, झोन बदल, नोंदणीतील त्रुटी, महसूल अधिकाऱ्यांची भूमिका याबाबत सविस्तर माहिती देण्यात आल्याचं समजत आहे. काही प्रकरणांमध्ये नियमबाह्य निर्णय झाल्याची निरीक्षणं नोंदवण्यात आली आहेत. पंकज दळवी आपले प्रतिनिधी अधिक माहिती देत आहेत. पंकज,
नक्कीच हा अहवाल जो आहे तो सादर झाल्याची माहिती आहे. मात्र पुढारीच्या ज्या सूत्रांना जी माहिती मिळते त्याच्यानुसार हा अहवाल अजून सादर झालाय की नाही याबाबत सुद्धा प्रश्नचिन्ह जे ते उपस्थित होते. आपण आत्ता बघितलं, रोहित पवारांनी याच्यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे की हा अहवाल जो आहे त्याच्यामध्ये जर का पार्थ पवारांना क्लीन चिट दिली असेल तर त्यांनी काही केलंच नसेल तर क्लीन चिट त्यांना मिळणारच. एका अर्थी त्यांनी त्याचं समर्थन केलेलं आहे. पुण्याच्या या जमीन घोटाळ्याप्रकरणी अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांचा सहभाग आहे का, त्यांनी नक्की सह्या केल्या आहेत का, संपूर्ण व्यवहारामध्ये त्यांची भूमिका काय आहे, याच्यासाठी खरगे समिती जे विकास खरगे यांच्या अध्यक्षतेखाली खरगे समितीचं जे आहे ते बनवण्यात आली होती. त्याचा अहवाल महसूल मंत्री यांना बावनकुळे यांना दिल्याची माहिती मिळते. त्याच्यामध्ये पार्थ पवार यांचा प्रत्यक्ष याच्यामध्ये सहभाग नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे, कारण ते त्याचे पार्टनर जरी असले तरी पार्थ पवार यांनी कुठल्याही कागदपत्रांवरती व्यवहारांवरती सह्या नसल्याचं त्याच्यात म्हटलेलं आहे.
धन्यवाद पंकज तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. मोठ्या घडामोडी घडतायत या अहवालाच्या बाबतीत मधल्या राजकारण.